MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
शेतकरी विषप्राशन प्रकरणाचे तीव्र पडसाद. आर्णी येथील प्रशासकीय कामकाजावर नाराजीचा सूर. यवतमाळ नाला वळविण्यात आल्याने पिकांचे नुकसान झाले. वारंवार मागणी करून न्याय मिळत नसल्याने शेतकऱ्याने तहसीलदार परशुराम भोसले यांच्या कक्षात जाऊन विषारी औषध प्राशन करून आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला. गौतम गेडे असे शेतकऱ्याचे नाव असून आर्णी तालुक्यातील जवळा येथील रहिवासी आहे. या प्रकरणी तहसीलदार भोसले यांनी आर्णी पोलीस ठाण्यात तक्रार दिली. त्यावरून शासकीय कामात अडथळा निर्माण करण्यात आल्याचा गुन्हा दाखल करण्यात आला. यावर आमदार डॉक्टर संदीप धुर्वे यांनी संताप व्यक्त केला. अधिकाऱ्यांनो, शेतकऱ्यांशी सन्मानाने वागा असा इशारा त्यांनी दिला आहे. अधिकाऱ्यांनी शेतकऱ्याची बाजू घेतली असती तर ही वेळ आली नसती. आता अधिकाऱ्यांना पंचनामा करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. आर्णीच्या तहसीलदारांना निलंबित करण्यात यावे अशी मागणी गौतम गेडे यांनी बहीण श्वेता डेरे यांनी केली आहे. तहसीलदारांची बदली करण्यात यावी, अन्यथा तीव्र आंदोलन करण्याचा इशारा स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष मनीष जाधव यांनी दिला आहे. प्रशासकीय कामकाजाचा फटका जिल्ह्यातील शेतकऱ्यांना बसत आहे. राज्य सरकारचा प्रशासनावर वचक नसल्याचा आरोप शेतकरी वारकरी संघटनेचे अध्यक्ष सिकंदर शहा यांनी केला आहे. विष प्रकरणावरून जिल्ह्यात नाराजीचा सूर उमटत आहे. MAREGAON WARTA, Sachin Meshram.
या संदर्भात मी माहिती घेतली आणि नाला सरळीकरण करण्याचा हा विषय आहे. त्यांचं म्हणणं असं आहे की दुसऱ्या बाजूच्या शेतकऱ्यांनी नाला सरळीकरण केलं, त्याच्यामुळे तिथलं पाणी त्याच्या शेतात आलं आणि नुकसान झालं. आणि आपण बोलता ते खरं आहे की जर तहसीलदारांनी वेळेचं महत्त्व ओळखून जर स्वतः जाऊन पाहणी केली असती किंवा नायब तहसीलदाराला पाहणी करायला सांगितलं असतं किंवा ग्रामसेवकांनी तलाठीमार्फत अहवाल मागितला असता तर अशी वेळ आली नसती. आणि आम्ही शेतकऱ्याच्या बाजूनं आहो. आज त्याला मी आदेश दिले की उद्या आज जाऊन तू त्या स्थळाची पाहणी कर आणि मी चौकशीचे आदेश दिलेले आहे. परंतु अशा पद्धतीने अधिकाऱ्यांनी वागायला नको, संयमाने वागायला पाहिजे, आपल्या ड्युटी त्यांना समजल्या पाहिजे. आणि जो प्रयत्न त्यांनी विषप्राशन करण्याचा प्रयत्न त्यांनी केला, आता ही गोष्ट खरी आहे की इथपर्यंत प्रकरण जायलाच नको होतं. जर तहसीलदारांनी जर वेळेचं महत्त्व ओळखून पाहणीसुद्धा केली असती तर वेळ नसती आली. आणि पण माझे अधिकाऱ्यांना सक्त निर्देश आहे की शेतकऱ्यांशी वागताना संयमानं वागा, कारण आम्हाला शेतकऱ्याचं महत्त्व आहे, तुमचं महत्त्व आम्हाला नाही आहे. मी ठाणेदाराशी बोलतो आणि इतक्या स्तरापर्यंत कुठल्याही अधिकाऱ्याने जाऊ नये. शेतकरी आपलेच बांधव आहे, त्यांनी हे लक्षात ठेवलं पाहिजे.
त्रेपन्न तर ह्या शेतकऱ्यावर घ- म्हणजे यानी की करायलाच नको होता दाखल, पण त्यांनी आता केला दाखल, तर माझ्या भावाला तर आता जेलमध्ये जावं लागलं ना. तर अ, असं पुढील भविष्यामध्ये व्हायला नको. आणि तहसीलदार साहेबाचं शंभर टक्के म्हणजे खूप चुकलेलं आहे. एक त एक शेतकरी तुमच्या पुढं तुमची एक श- काहीतरी नि- शंका घेऊन येत आहे, तर तुम्ही त्याला समजावून सांगा ना, तुम्ही बोला ना, प्रेमानं तर बोला, नाही का नका करू ना तुम्ही, पण तुमचं हे असं बोलणं बरोबर नाही ना, असं मला वाटते. हो सर, त्यांना म्हणजे कंप्लेंट तर आम्हाला करायचीच आहे, पण
कोणा संदर्भात, कोणाच्या विरोधात?
निलंबित करा सर त्यांना, कारण आज माझा भाऊ आज त्यांनी वीज प्राशन केलं, त्याचा जीव गेला असता तर काय केलं असतं. आणि आम्हाला एकुलता एक भाऊ आहे, आम्ही तिघी पण बहिणी नोकरीवर आहे, पण आमचा भाऊ आम्ही त्यांनी आम्हाला शिकवलं ना एवढं हे करू.
काय नाव तुमचं?
श्वेता, अ, अ, माझं आईकडचं वडिलाकडचं नाव आहे श्वेता विलासराव गेडे आणि सासरकडचं नाव आहे श्वेता अशोक डेरे.
प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या अलगर्जीपणामुळे हा सर्व प्रकार होत आहे. एकंदरीत त्याला कायद्याच्या भाषेत म्हटलं म्हणजे ते दप्तर दिरंगाई जी आहे, म्हणजे कायद्याचं जे काम ते अर्ज देतो देतो जेव्हा शेतकरी काही त्याला अडचण येतो आणि तो अर्ज देतो त्यावेळी त्याला नेहमी फिरवता फिरवता तारीखवर तारीख तारीखवर तारीख देण्यात येते. अशा परिस्थितीमध्ये तो शेतकरी वैतागून घ्यायचं कोणतं पाऊल उचलावं ते समजत नाही. हा आर्णीचा एकच प्रकरण नाही, तर महागावमधल्या प्रकरणसुद्धा तो शेतकरी आ आमरण उपोषणासाठी संविधानिक मार्गाने बसलेला आहे. त्याचंसुद्धा पाच वर्षापासून सतत त्याला एस डी ओ साहेबांचे आश्वासन आहे, क कलेक्टर साहेबांचे आश्वासन आहे आणि त्याच्यामध्ये तहसीलदाराचे आश्वासन आहे. पण त्याचं साधं काम आहे हो, एक साधा पांधन रस्ता आहे, त्याच्यावर शेजाऱ्यांनी अतिक्रमण केलेलं आहे, अतिक्रमण त्याला हटवायचं आहे, तेवढ्यासाठी पाच वर्षापासून तो फिरत आहे, तीन वर्षापासून त्याचा ऊस जे आहे तो शेतामध्ये सुकून राहिला. आता अशा शेतकरी जो आहे तो संवैधानिक मार्गा मार्गानं हिमतीनं तो आमरण उपोषण करून राहिला. जे शेतकरी कमी मनाचे आहे तर ते शेतकरी स्वतः वीज प्रशासन करून आत्महत्या करण्याचा प्रकरण हे करत आहे. अशा शेतकऱ्यांना जर हिंमत द्यायची असेल तर प्रशासनानं ताबडतोब त्याच्यावर कारवाई केली पाहिजे. ज्या शेतकऱ्यावर तीनशे त्रेपन्न लावून राहिले, स्वतःचे शेतकरी जे आहे तर स्वतः वीज प्रशासन करून राहिला, त्याच्यावर तुम्ही तीनशे त्रेपन्नची कारवाई करून त्याला जेलात टाकून राहिले म्हणजे न्याय कोणाला मागायची ही परिस्थिती निर्माण झालेली आहे. अशा वेळी त्या तहसीलदारावर कारवाई झाली पाहिजे, तो तहसीलदार सस्पेंड झाला पाहिजे, संबंधित अधिकारी सस्पेंड झाले पाहिजे, ज्या पोलीस अधिकाऱ्याने त्यांच्यावर जे रिपोर्ट दाखल केला तो सुद्धा सस्पेंड झाला पाहिजे. ह्या चुकीच्या गोष्टी चालू आहे. एकंदरीत महाराष्ट्र शासनाचा तोल आहे जे तर प्रशासनावरून ढासळलेला आहे. महाराष्ट्र शासनाचा प्रशासनावर काही तोल थांब राहिलेला नाही.
आर्णी तालुक्यातील जवळा या गावाचे गौतम गेडे या नावाच्या शेतकऱ्यांनी आपल्या शेताच्या रस्त्याच्या संबंधाने सतत तहसीलदाराकडे न्यायाची मागणी केली असता या सेवा काळामध्ये तहसीलदाराकडून विलंब झाल्यामुळे आज नववर्षाच्या पार्श्वभूमीवर या गौतम गेडे याने तहसीलदाराच्या कक्षामध्ये आत्मदहनाचा प्रयत्न केला. खरं तर याचं समर्थन होऊ शकत नाही, पण हे आत्मदहनाचा प्रयत्न का केला गेला याचा विचार देखील होणं गरजेचं आहे. आणि सेवा काळामध्ये या प्रकरणावर कार्यवाही न झाल्यामुळे, विलंब झाल्यामुळे हे शेतकऱ्यांना नैराश्यातून टोकाचं पाऊल उचललं. पण दुर्दैवाने या प्रकरणामध्ये संयम व समन्वयाची भूमिका न घेता तहसीलदार साहेबांनी त्या शेतकऱ्यावरच नववर्षाच्या पार्श्वभूमीवर तीनशे त्रेपन्नचा गुन्हा दाखल करण्यात आला. आता शेतकऱ्यांना काय नक्षलवादी समजतायत की आतंकवादी समजतायत? या यंत्रणेनं शेतकऱ्याचं जगणं असह्य केलेलं आहे. आज शेतकरी प्रचंड नैराश्याच्या गर्तेत आहे. दोन हजार तेवीस मध्ये एका वर्षामध्ये यवतमाळ जिल्ह्यात दोनशे पासष्ट शेतकऱ्यांनी आत्महत्या केलेली आहे. याला सर्वस्व शासनाचं धोरण व हे यंत्रणा जबाबदार आहे. आज शेतकरी मरणाच्या दारावर उभे असताना त्याच्याशी समन्वय ठेवण्याऐवजी जर तीनशे त्रेपन्नचा गुन्हा न्याय मागणाऱ्या शेतकऱ्यांवर होत असेल तर शेतकऱ्यांनी न्याय मागायचा कोणाकडे? हे गुन्हे तातडीने मागे घेऊन या शेतकऱ्याला निरपेक्ष न्याय द्यावा आणि या कृतीबद्दल या तहसीलदाराची तातडीने या आर्णी तालुक्याहून बदली करावी अशी मागणी मी राज्य शासनाकडे व जिल्हा प्रशासनाकडे करतो. अन्यथा आम्हाला शेतकरी संघटनेच्या वतीने तीव्र आंदोलन या कृतीच्या विरोधात घ्यावी लागेल भूमिका आम्हाला, याचा भान जिल्हा प्रशासनाने व राज्य शासनाने ठेवावा.
यवतमाळ जिल्ह्यामध्ये आर्णी तालुक्यात जवळा या गावात तहसील कार्यालयाच्या समोर एका शेतकऱ्यांनी आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला. कोणीही आत्महत्या करू नये, आत्महत्येचं समर्थन आम्ही करत नाही, परंतु त्या शेतकऱ्यावर आत्महत्या करण्याची वेळ का आली याचा विचार सर्वांनी करायला पाहिजे. जो अन्नदाता आहे, आम्हाला अन्न खाऊ घालतो, त्या शेतकऱ्यावर का वेळ आली? कारण सहा महिने कलेक्टर ऑफिस, तहसील ऑफिस इथं तो चपला झिजवत होता, परंतु त्याला कुठल्याही प्रकारची दाद दिल्या गेली नाही. आणि हे वारंवार बघितलं जातं, काही कर्मचारी, काही अधिकारी स्वतःला मालक समजायला लागलेले आहे, अशा पद्धतीने वागतात की कोणी समोरचा कोणीही काहीही नाही, अशा पद्धतीचं नेहमी निदर्शनास येतं. आणि जेवढा जबाबदार आत्महत्या करणार आहे तेवढेच जबाबदार त्याला आत्महत्याला प्रवृत्त करणारे तुम्ही लोक आहात. जर त्या शेतकऱ्यावर तुम्ही गुन्हे दाखल करता तर सहा महिने तुम्ही कारवाई का केली नाही? तुमच्यावर सुद्धा त्याच पद्धतीचे गुन्हे दाखल झाले पाहिजे याची मागणी महाराष्ट्र महिला काँग्रेस करते. त्यासाठी जर आम्हाला उपोषणाला जरी बसा लागलं तरी चालेल, परंतु आम्ही आता मागं हटणार नाही. कारण जर आमच्या शेतकऱ्यावर तुम्ही अशा पद्धतीचे गुन्हे दाखल करत असाल तर तुमच्यावर सुद्धा गुन्हे दाखल झाले पाहिजे, ही महाराष्ट्र महिला काँग्रेसची मागणी आहे आणि ही मागणी आम्ही लावून धरणार आहे. मुख्यमंत्र्याला सुद्धा उद्या आम्ही कॉपी देणार, उपमुख्यमंत्र्याला देणार, कृषी मंत्र्याला देणार, परंतु ह्या सर्व अधिकाऱ्यांना सुद्धा कुठेतरी जबाबदार पकडलं पाहिजे, जेणेकरून आमच्या शेतकऱ्यावर जीव देण्याची पाळी येणार नाही.